नमस्कार. उद्याचा महाराष्ट्र परिवर्तनाचा वाटसरू न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज रोज बलात्कार होत आहेत, पहिला मुद्दा घेतलाय मी. होत आहेत खरोखर रोज बलात्कार, सामूहिक बलात्कार होत आहेत, रोज खून होत आहेत, रोज दंगली होत आहेत, रोज लक्षात ठेवा, रोज हे चालू आहे. रोज भूमाफिया लोकांच्या जमिनी बळकावतायत, लक्षात ठेवा. हे कोयता गँग, दरोडेखोर, दरोडे, रोज चोऱ्या माऱ्या, प्रचंड चोऱ्या माऱ्या चालल्यात. खूप हे काहीच दिसत नाही, काही एवढ्या मीडिया असून सुद्धा लोकांपर्यंत यातल्या बऱ्याचशा गोष्टी पोहोचत नाहीत, पण हजारोने चाललंय रोजचं, लक्षात ठेवा. खून, मारामाऱ्या, दंगली, महिलांचे विनयभंग, लक्षात ठेवा, भ्रष्टाचार, लाचलुचपत, डोळ्यांसमोर भर दिवसा सगळं चाललेलं आहे. गुन्हेगारांवरती कुठलाही वचक नाही. आणि याचं अत्यंत महत्त्वाचं कारण तुम्हाला सांगतो मी. आपल्या भारतीय संविधानामध्ये असे एक प्रयोजन आहे की 100 गुन्हेगार सुटले तरी चालतील, पण एका निर्दोष व्यक्तीला शिक्षा होता कामा नये. शिक्षा म्हणतोय मी तुम्हाला, फाशी नाही, शिक्षा. शिक्षा किती असते? 4 महिने, 3 महिने, 6 महिने किंवा वर्ष. विषय अवघड आहे ना? पण भारतीय राज्यघटनेने, भारतीय संविधानाने हे डायरेक्ट जर आरोप करायचं झालं ना, तर लोकांनाच ही सूट दिलेली आहे, लक्षात ठेवा. आतापर्यंत मला वाटायचं की हे राजकारण्यांचं षडयंत्र आहे, पण संविधानातच असं प्रावधान आहे, लक्षात ठेवा, की बलात्कार केलेला गुन्हेगार स्वतःला वाचवण्यासाठी त्याचं मत मांडण्याचा अधिकार, बलात्कार्याचं मत, खून करणाऱ्याचं मत, महिलांचा विनयभंग करणाऱ्याचं मत आणि मांडण्याचा अधिकारच कायद्याने त्याला दिलेला आहे, लक्षात ठेवा. <laughs> हे दुर्दैव आहे, लक्षात ठेवा, या देशाचं. म्हणून साठी एक एक जण 100-100 बलात्कार करून सुद्धा अजूनही मोकळा सुसाट हे सांडासारखं, लक्षात ठेवा.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सगळे आरोपी सापडलेले आहेत. आरोपींनी कबुली जबाब दिलेला आहे, तरीही न्यायालय, न्यायाधीश शिक्षा देत नाहीये. हे दुर्दैव आहे, लक्षात ठेवा. आणि शिक्षा का देत नाही तर तुमच्या घटनेमध्ये, तुमच्या संविधानाच्या पुस्तकातच तसं लिहून ठेवलेलं आहे. परिशिष्ट 20 लक्षात ठेवा, गुन्ह्यांच्या दोषसिद्धीबाबत संरक्षण. म्हणजे हे इतकं मूर्ख, निर्लज्ज, नालायकपणाचं हे लक्षात ठेवा की protection in respect of convention for offence. हा कुठला कायदा आहे, हा कुठला न्याय आहे? <laughs> म्हणजे गुन्हेगार सांगतोय की हो मी तो गुन्हा केला आहे, तर वकील आणि न्यायाधीश असं म्हणतात की तू गुन्हा केलाय त्याचा पुरावा काय? म्हणून सुद्धा बरेचसे गुन्हेगारांना शिक्षा होत नाही. मला हसायला येते, लक्षात ठेवा. तुम्ही याच्यावरती विचार करा फक्त की गुन्हेगारासारख्या निर्लज्ज, नालायक, मूर्ख आणि बावळट माणसाला तुमचा गुन्हा, तुमच्या गुन्ह्याच्या विरोधात तुम्हाला संरक्षण, ते पुन्हा असे गुन्हे, जबरी गुन्हे लक्षात ठेवा, चोर करतात, अख्खं घरच्या घरचं कत्तल केलं जाते, लक्षात ठेवा. तुम्हाला एक सांगू कळस, ह्या कायद्याचा कळस सांगू का, कायद्याच्या निर्लज्जपणाचा कळस. तो मुंडे आहे ना, धनंजय मुंडे, त्याची ती करुणा मुंडे नावाची एक बायको आहे असं ती म्हणते, त्याचे फोटोही दाखवते. बरं, <laughs> हसा येते मला, मी कायद्याला हसतो, मी न्यायालयाला हसतो, लक्षात ठेवा, मला हसायला काय वाटत नाही. की मग किती मूर्ख वकील असेल की तो सांगतोय की करुणा मुंडेला झालेली मुलं, ती जी मुलं आहेत ती धनंजय मुंडेंचीच मुलं आहेत, पण करुणा मुंडे त्याची बायको नाही. काय करणार काय तुम्ही? म्हणजे इतकं पण निर्लज्ज, नालायक आणि नीचपणा असतो या वकिलांमध्ये, या कोर्टामध्ये. हे कसली court येतं, हे कसलं न्यायालय, हे कसलं सर्वोच्च न्यायालय? धडधडीत खोट्याचा काळा बाजार चाललेला आहे, लक्षात ठेवा. फार वाईट आहे. काही असे काही हे येतं, गुन्हे येतं लक्षात ठेवा का, असे काही न्याय असे वंचित लोक आहेत की 20-20 25 30-30 50-50 वर्ष झालं court मध्ये न्यायालयामध्ये खटले दाखल आहेत आणि त्याचे निकाल लागत नाहीत. जमिनी 50-50 वर्ष झालं पडून येतं. गरिबांच्या जमिनी, गरिबाकडे पैसेच नाहीत केस खेळायला, त्यामुळं आणि त्या कुणी ज्याने जागा घेतली किंवा बळकावली त्यांनी कंपाऊंड मारून ठेवलंय आणि गरीब बिचारा त्या म्हणतात ना ते court ची पायरी चढू नये. मग ही court हे निर्लज्ज, नालायक आणि मूर्खच असतं, म्हणून तर ते कोणतरी लिहून ठेवलंय की court ची आणि दवाखान्याची, दवाखाना पण तसंच असतो. काल एक मंगेशकर हॉस्पिटलमध्ये माहिती ना दवाखान्यात काय झालं, गर्भवती तिचं मूल, तिचं बाळ ही कसल्याचीही दयामाया न करता पैशासाठी त्या बिचारीचा जीव गेला, हे लक्षात ठेवा. माय मंगेशकर हॉस्पिटलमध्ये, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये आहे. पूर्वगामी प्रभावाचा कायदा नाही. कायद्याचे उल्लंघन केल्याशिवाय कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही गुन्ह्यासाठी दोषी ठरवले जाणार नाही किंवा कोणत्याही व्यक्तीवर कायदा लागू होताना कायद्याने विहित केलेल्या दंडापेक्षा जास्त दंड ठोठावला जाणार नाही. फार वाईट आहे. आणि दुसरं असं आहे की दुहेरी धोका नाही, म्हणजे एखाद्या माणसाने बलात्कार केलाय त्याचवेळी घर पण लुटलेले, लक्षात ठेवा बरं का, मी दरोडा पण टाकलाय घरावरती आणि बलात्कार केलाय आणि खूनही केलाय. बघा तुम्हाला सांगतो, म्हणजे एकाच वेळी घडलेल्या घटना आहेत, मात्र त्याचं खुनासाठी वेगळं आहे, दरोडा टाकण्यासाठी वेगळं आहे आणि बलात्कारासाठी वेगळं आहे. आणि हे तीन सिद्ध करायचे. म्हणजे बघा आता पहिलाच निकाल लागायला बलात्काराचा 3 वर्षे गेली किंवा 5 वर्षे गेली, त्याच्यानंतर निकाल लागणार तो खुनाचा आणि त्याच्यानंतर चालणार ती 5-6 वर्षे केस कशाची, दरोड्याची. ह्याच्यामध्ये 20 वर्ष 25 वर्ष हा माणूस जगणार आहे, लक्षात ठेवा. तो खातो ना, म्हणजे कायदा आणि व्यवस्था चे धिंदवडे कसे काढले जातात ह्या दीड दामड्या वकिलांकडून, हे लक्षात ठेवा. वकील आणि न्यायालय आणि न्यायाधीश हे अत्यंत फार वाईट आहे, लक्षात ठेवा. त्याच्याही पेक्षा पुढे जाऊन तुम्हाला सांगतो मी, त्यात असं लिहिलेलं आहे की एकांतवासाच्या शिक्षेविरोधात हक्क, म्हणजे तुम्हाला जर एकांतवासाची शिक्षा झाली तर त्याच्या विरोधात तुम्ही court ात याचिका दाखल करू शकता आणि मला एकांतवास नकोय. म्हणजे गुन्हेगारांना किती मोठं संरक्षण आहे, गुन्हेगारांना संरक्षण. <laughs> त्याच्याही पुढे सांगतो तुम्हाला की हातकडी विरुद्ध, नाही मला हातकडी घालायची नाही, मी तुमच्या बरोबर येतो, बघा तुम्हाला सांगतो, म्हणजे अमानुष वागणुकीविरुद्धचा सुद्धा तुमचा तो काय अधिकार आहे. त्याच्याही पेक्षा आणि कैद्यांना जीवनावश्यक वस्तू मिळण्याचा हक्क, निष्पक्ष सुनावणीचा हक्क असला तरी ती होत नाहीये. दोषसिद्धीच्या निकालाविरोधात अपील करण्याचा हक्क, मग किती किती माहितीच्या अधिकारात एखादा बलात्कारी व्यक्ती मला शिक्षा का दिली असं माहितीच्या अधिकारात मागू शकतोय. पायात बेड्या घालण्याविरोधाचा हक्क आहे. म्हणजे हे पुस्तक आहे indian polity, भारतीय राजकारणी, भारतीय घटना, भारतीय संविधान. आणि आत्ता संपूर्ण देशभर, फक्त भारतापुरतं बोलतोय मी, जो उच्छाद गुंडांनी मांडलेला आहे, जो उच्छाद बलात्काऱ्यांनी मांडलेला आहे, जो उच्छाद महिलांच्या विनयभंग करणाऱ्यांनी मांडलेला आहे, खून करणाऱ्यांनी मांडलेला आहे, दरोडेखोरांनी मांडलेला आहे, गरिबांच्या जमिनी बळकावणाऱ्या भूमाफियांनी मांडलेला आहे, लक्षात ठेवा, लाचलुचपत आणि भ्रष्टाचार घेणाऱ्या अधिकाऱ्यांनी मांडलेला आहे. आणि 100% भारतातल्या, मी महाराष्ट्रापुरता आता बोलणार, भारतातल्या 100% भ्रष्ट राजकारणी, बलात्कारी राजकारणी म्हणतो मी यांना, लक्षात ठेवा. हे दीड दमडीचे गुंड येत सगळे, यांच्या प्रत्येकावरती गुन्हे येत, लक्षात ठेवा. हा, सगळ्यांवरती गुन्हे येत. ह्या सगळ्यांनी भारतीय राज्यघटनेचा, भारतीय राज्यघटना, भारतीय संविधान पायमल्ली तुडवलेलं आहे. आणि त्यांनी पायमल्ली तुडवण्यासाठी भारतीय राज्यघटनेनेच तसे त्यांना अधिकार दिलेले आहेत, हेही तितकंच सत्य आहे. मग तुम्ही फक्त विचार करा, आता भारतीय राज्यघटना कुणाला पाहिजे? संविधान की जय कोण म्हणतंय आणि संविधान खतरे में आहे असं कोण म्हणतंय हे लक्षात ठेवा. स्वातंत्र्याचा हक्क, स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य. किती निर्लज्जपणाचे हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य. भारत तेरे तुकडे होंगे हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य. आणि तो माणूस आमदार केला आणि खासदार केला उभा राहतोय. अकबर तेरे ते नाही काय फाशी दिली ती, अभि जिंदा आहे. फार वाईट आहे. पाकिस्तान जिंदाबादचे नादे भारतात लागतात. रामनवमीवरती दगडफेक होती, काय फार वाईट आहे. नागपूरमध्ये आताच दंगल झालेली आहे. वक्फ बोर्डाकडं जेवढ्या जमिनी आहेत ना, तात्काळ आणि लगेच, अहो सरकार, शासन सरकार कशाला म्हणतात मला हेच कळना, यांना पोलिसांचा अर्थ कळना, यांना मिलिटरीचा अर्थ कळना. जे जे देशाला घातक आहे, जे जे राष्ट्राला घातक आहे, जे जे समाजाला घातक आहे, त्याचा ताबडतोब बंदोबस्त म्हणजे समूळ नाश.
इतकी ताकद आहे का एका नेत्यामध्ये? कायदा तर नाहीच आहे. कायदा तर म्हणजे म्हणतात आता कायदा देशद्रोह यांना सुद्धा सोडतो या. हा कायदा आहे का? हे संविधान आहे का? ही घटना आहे का? काय हे काही संविधानाचा अपमान नाही या. हे संविधानामध्येच असं काही लिहून ठेवलंय की तुम्हाला मुक्त आहे, तुम्हाला स्वातंत्र्य आहे बलात्कार करण्याचं आणि बलात्कार केल्यावरती सुटण्याचं. <laughs> दुर्दैव आहे हे. मला बऱ्याच दिवसापासून करायचं होतं, पण मी केलंय आता ते बरं का. पण हे चांगलं नाही. आज मितीला तुम्हाला सांगतो मी, केवळ महाराष्ट्रामध्ये कमीत कमी 1 कोटी एन्काउंटर व्हायला पाहिजे. एन्काउंटर म्हणतोय आता काल परवाच बघा तुम्हाला सांगतो की बलात्कारातून सुटलेल्या व्यक्तीने आता काल परवा बलात्कार केलाय, त्याला शिक्षा झाली बलात्कारामध्ये, तो आत जाऊन आला परत त्यांनी परत बलात्कार केलेला आहे. तडीपार झालेले, तडीपार करणं हा काय शिक्षा आहे? ही काय शिक्षा आहे का तडीपार करणं? तडीपारी ही शिक्षाच नाही आहे, लक्षात ठेवा. शिक्षा फक्त एकच आहे, मृत्यूदंड. त्याच्या पलीकडं दरोडेखोर, खुनी, भ्रष्टाचारी, बलात्कारी, महिलांचा विनय court म्हणजे निर्लज्ज का न्यायालय असा निकाल देतात की जोपर्यंत स्त्रीच्या अंगावरील कपडे पूर्णपणे काढले जात नाही तोपर्यंत तो विनयभंग होत नाही. हा कोर्टाचा निकाल. असलं कुठं court असतं का? त्याच्यावरती बसणारी माहिती मूर्ख माणसं कोण आहेत? न्यायाधीश वगैरे, वकील फिकील, बावळट वकील, दीड दमडीचे सगळे पैसे देऊन त्यांनी गोल गोल फिरवतायत. ह्यांच्यावरती सडोतोड आसूड वाढणारी माणसं पाहिजेत, लक्षात ठेवा. पण भारतीय संविधान हे खरं सांगतो तुम्हाला मी, त्याच्यामध्ये आतापर्यंत खूप दुरुस्त्या केल्या आणि त्या गरजेच्या होत्या आणि इथून पुढे होत राहणार आहे. पण भारतीय संविधान तुम्हाला इतकाही जगण्याचा अर्थ देत नाही, लक्षात ठेवा. मात्र खोट्या केसमध्ये खोटे आरोप करून चांगल्या माणसांच्या विरुद्ध खोटे पुरावे देऊन 50% लोक असे आहेत आता जेलमध्ये की ज्यांचे आरोपी नाहीत, जे गुन्हेगार नाहीत, ज्यांनी गुन्हाच केलेला नाही, जे निर्दोष आहेत, खोटे आरोप करून त्यांच्यावरती खोटे पुरावे देऊन त्यांना शिक्षा झाली. हे एक दुर्दैव आहे, लक्षात ठेवा. आणि ही राज्यघटनेची कमतरता आहे, लक्षात. त्यामुळं राज्यघटनेमधलं हे कलम काढून टाकलं पाहिजे 20 गुन्ह्यासंदर्भामध्ये. आणि कमीत कमी महाराष्ट्रामध्ये 1 कोटी लोकांचा एन्काउंटर आणि 1 कोटी लोकांना फाशी. लोकसंख्या भारताची प्रचंड वाढलेली आहे, लक्षात ठेवा. क्षेत्रफळ कमी पडत चाललेलं आहे. गुन्हेगारांची फुकट खाऊन आयत खाऊनची संख्या वाढलेली आहे. एका एका आमदाराच्या मागं 50-50 हजार लाख लाख कार्यकर्ता.
खासदाराच्या मागं असंच, नगरसेवकांच्या मागे असंच. म्हणजे फार फार फुकट खाणार आहेत ना, म्हणून तुम्हाला म्हणतो, ही फुकट खाऊ लोक आहेत सगळी. ही बामटे आहेत, या बामट्यांना यातलं काय कळत नाही. मला फार वाईट वाटतं भारत देशाचं, खरं सांगतो तुम्हाला मी. जोपर्यंत कायदे कानून कडक होत नाहीत आणि कमीत कमी आत्ताच्या घडीला भारतामध्ये 25 कोटी 50 कोटी 25 कोटी लोकांना शिक्षा होत नाही मृत्यूदंडाची, तोपर्यंत या देशात, कारण तेच येतं, ते बलात्कारी तेच येतं, गुन्हे करणारे तेच येतं, विनयभंग करणारे तेच माणसं येतं, चोऱ्या लुटमार करणारे तेच आहे. त्याच्यामुळे ही सगळी मारायलाच पाहिजे. तर सच्चा फक्त एकच माणूस आहे, लक्षात ठेवा. <laughs> जो व्यक्ती, जी स्त्री लोकांचं धुणं भांडे करून आपला प्रपंच चालवते ती व्यक्ती महान आहे. रस्त्यात पडलेला, कचऱ्या पेट्यांमध्ये कचरा पडलेला काच, पत्रा, कागद, पुठ्ठा विकून फक्त 5, 10, 20 रुपये, 50 रुपयात आपला घर प्रपंच चालत आहे. ही लोक प्रामाणिक आहेत लक्षात ठेवा. गरीब लोक प्रामाणिक असतात, फार प्रामाणिक लोक आहेत. पोटासाठी फार बारीक सारीक कामं करतात आणि जगतायत आणि त्यांनाच जगण्याचा अधिकार आहे फक्त. राहिलेल्या सगळ्या आणि हे अन्याय ह्यांच्यावरती अन्याय झालेला आहे. तुम्हाला सांगतो, तुम्ही शोधून काढा, जे गरीब आहेत ना त्यांच्यावरती नक्की अन्याय झालेला आहे, त्यांचं नक्की कोणीतरी शोषण केलेलं आहे, नक्की त्यांच्या कोणीतरी जमिनी हडपलेल्या आहेत, नक्की त्यांच्या अधिकारावरती कोणीतरी गदा आणलेली, म्हणूनच ते गरीब झाले, एवढं मात्र नक्की आहे. आज रामनवमी आहे. रामनवमीच्या राम हा मर्यादा पुरुषोत्तम होता हे लक्षात ठेवा. आणि रामाने सुद्धा दशग्रंथी ब्राह्मण रावणाला शिक्षा केली होती, कारण तो कुकर्मी होता. तर राम, मला आता आठवलं रामनवमी, खरं सांगतो तुम्हाला, म्हणजे सकाळी मला होतं लक्षात, पण आता ह्याच्यावर की रामाचं तरी स्मरण करून ह्या घटनेमध्ये ही सुधारणा करून सगळ्या कुकर्मी लोकांना, चोर, दरोडेखोर, गुंड, बलात्कारी, खुनी, जेवढे कुणी असतात जे समाजाचं शोषण करतायत त्या सगळ्यांना मृत्यूदंडाची शिक्षा मिळावी, हीच माझी प्रभू रामचंद्राच्या चरणी प्रार्थना आहे. जय श्रीराम.